नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण सात बहिणींची गोष्ट पाहणार आहोत. अगदी मराठी लोककथा आहे. खूप जुने दिवस होते. एका गावात एक गरीब शेतकरी आपल्या पत्नी आणि सात मुलींना घेऊन राहत होता. त्या सातही बहिणी खूप सुंदर, हुशार आणि एकमेकींवर जीव ओवाळून टाकणाऱ्या होत्या. त्यांचं कुटुंब गरिबीमध्ये राहत होतं, पण एकत्र आणि आनंदाने राहत होतं. बहिणींचं प्रेम आणि एकता. सातही बहिणी सकाळी उठून घरकाम, शेतकाम करत आणि एकमेकींना मदत करत. आई वडिलांचे खूप आदर करत. गावात त्यांच्या प्रेम आणि मेहनतीचे खूप कौतुक होत. मोठ्या बहिणी लहान बहिणीची काळजी घेत आणि लहान बहिणी मोठ्यांचं ऐकत. राजांची घोषणा. एके दिवशी त्या राज्यातल्या राजाने जाहीर केलं की जो कोणी माझ्या राजवाड्याजवळच्या अरण्यातील सोन्याची पक्षी आणून दे पकडून आणेन त्यांना मी इनाम देईल. अनेकांनी प्रयत्न केला, पण कुणीही यशस्वी झालं नाही. शेवटी सात बहिणींनी निर्णय घेतला. सात बहिणींचा निर्णय. सात बहिणींना हे कळल्यावर त्यांनी ठरवलं की आपण एकत्र जाऊ आणि हा पक्षी पकडून आणू. आई वडील प्रथम घाबरले, पण त्यांचा आत्मविश्वास पाहून परवानगी दिली. तर त्यांचा सात बहिणींचा प्रवास आणि अडचणी. सात बहिणी त्या सात बहिणी जंगलात प्रवेश केला. वाटेत त्यांना अनेक अडचणी आल्या. वाघ, साप, नदी पार करणं, पण त्या एकमेकींना साथ देत पुढे गेल्या. प्रत्येक बहिणीचं काहीतरी खास कौशल्य होतं. एक गाणं छान म्हणायची, दुसरी झपाट्याने धावायची, तिसरी झाडावर चढायची. अशी सोन्याची पक्षी आणि यश. शेवटी त्यांनी सोन्याचा पक्षी शोधला. तो पक्षी अतिशय चपळ होता. सर्वांनी एकत्र काम केलं. एकीने गाणं गायलं, पक्षी त्याकडे आकर्षित झाला. दुसरीने जाळं टाकलं आणि तिसऱ्याने पकडून घेतलं. अशा प्रकारे एकीनेच त्यांना यश मिळवलं. आता त्यांचा बक्षीस आणि सन्मान. राजाला पक्षी दिल्यावर तो अचंबित झाला. त्याने सातही बहिणींना बक्षीस दिलं. सोनं, जमीन आणि त्यांच्या आईवडिलांना मान सन्मान. राजाने जाहीर केलं, या बहिणी हे एकतेचं, धैर्याचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तर मित्रांनो, या गोष्टीमधून आपल्याला खूप चांगली गोष्ट शिकायला भेटली. या कथेची शिकवण आहे, ही गोष्ट आपल्याला शिकवते की एकता, प्रेम आणि जिद्द यामुळे कोणतीही अडचण पार करता येते. तर मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली आणि तुम्हाला आणखी कुठली कथा ऐकायला आवडेल यासाठी कमेंट करा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.